नमस्कार, आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण या ठिकाणी ॲस्ट्रॉलॉजीवरती म्हणजे ज्योतिषशास्त्रावरती विश्वास असणारे त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर आपण या मुलाखतीला आता सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव दिनेश दत्ताराम वहाळकर, राहणार वहाळ, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. आज
अच्छा, ठीक आहे. मग तुमचं शिक्षण म्हणजे काय शिकलेलं आहात?
मी बी एस सी केमिस्ट आहे.
बी एस सी केमिस्ट्री केली.
हो, तरी पण मी आज पूर्ण एम I D सीला किंवा इंडस्ट्रीयलला मी इंजिनियर म्हणून, सिव्हिल इंजिनियर म्हणून ओळखला जातो.
हां हां
मी सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे.
अच्छा, म्हणजे शिक्षण झालेले व्यक्ती या ठिकाणी सुशिक्षित आहे, शिकलेली आहे. तर त्यांनी ते काय करतात ते पण त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांचा व्यवसाय. तर आपण आता पुढचा प्रश्न त्यांच्यासाठी, तुमचा ज्योतिषशास्त्रावरती विश्वास आहे का?
हो, शंभर टक्के. आधी नव्हता, पण आता शंभर टक्के विश्वास आहे.
आधी का नव्हता?
आधी म्हणजे ज्योतिषशास्त्र बघा, काही समाजामध्ये किंवा काही वातावरणामध्ये असं बघायला भेटतं की म्हणजे एक वेगळा प्रकार पण अनुभवायला येतो. पण आज मला माझ्या म्हणजे दोन हजार सतरा नंतर मी जेव्हा मार्गदर्शन घ्यायला लागलो, एक असंच नकळत घेतला
हं
तर तुमच्याकडूनच घेतला, तर त्याच्यामध्ये नंतर ज्या गोष्टी पॉझिटिव्ह सेम टू सेम घडायला लागल्या, जसं तुम्ही कालावधी घ्या, एखाद्या गोष्टीला तुम्ही जे गायडन्स दिलात की बाबा तू बिझनेस करत असताना, मी भरपूर बिझनेस केले पण पार्टनरशिपमध्ये केले, ते पार्टनरशिप करत असताना तुम्ही एखादा जसं ज्योतिषशास्त्रामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी बघून मला सांगितलं की पार्टनरशिप करू नको, तो खूप सल्ला महत्त्वाचा होता आणि तो माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरला.
हं हं हं
त्या त्या सल्ल्यानुसार मी ज्या जसं मी वागायला सुरुवात केली की बाबा पार्टनरशिप न करता भले छोटासा का होईना मी सुरुवात केली. आज मी कोणाशी पार्टनरशिप करत न करता आज मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे आणि तो सल्ला खूप इतका महत्त्वाचा होता त्याच्यामुळं.
हं
आणि जे पुढचे दिलेले जे सल्ले, जे जो कालावधी, जे योग योग जे काही गोष्टी तुम्ही सांगितले, ह्या वेळेला तुम्ही डिसिजन घेतला पाहिजे, ह्या वेळेला थांबलं पाहिजे, त्या पद्धतीने मी चाललो, धावलो, जिथं थांबायचे तिथे थांबलो.
हं
म्हणजे सांगणारे आमचे मार्गदर्शक, त्यामुळे त्या ज्योतिषशास्त्रावर इतका माझा विश्वास आहे की आज मला प्रत्येक गोष्टीत ज्योतिषशास्त्राची मदत घ्यावीच लागते.
हं अच्छा, म्हणजे पहिला विश्वास नव्हता ॲस्ट्रॉलॉजीवरती, मग आता गाईडलाईन घेतल्यानंतर, सल्ला घेतल्यानंतर त्याच्यावरती विश्वास बसला.
नव्हता नव्हता नव्हता. आता हो हो बरोबर, शंभर टक्के विश्वास बसलाय.
हा,
आणि कोणाला त्याच्याशिवाय ऑप्शन पण, आणि माझं असं मत आहे की त्यांनी तो घ्यायलाच पाहिजे, प्रत्येक आयुष्यातून एकदा घ्यायलाच पाहिजे.
बर ठीक आहे. हा हा मग काही लोक ज्योतिषशास्त्रावरती म्हणजे विश्वास ठेवत नाहीत, त्यांना हे शास्त्र चुकीचं वाटतं, खोटं वाटतं. मग तुम्ही त्यांच्यासाठी काय सांगाल?
बघा, त्यांना प्रत्येकाला अनुभव घेतला पाहिजे आणि महत्वाचा म्हणजे सल्ला कोणाकडून घ्यावा हा एक महत्वाचा उद्देश आहे.
हा, बरोबर आहे.
माझं म्हणणं बघा, मी आता तुम्हाला मगाशीच सांगितलं, सल्ला देणारे भरपूर आहेत साहेब, हात बघून सांगणारे भरपूर आहेत, वेळ काढणारे भरपूर आहेत, पण अभ्यास करून सांगणारे क्वचित आहेत.
हा. हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे सल्ला देणारा जो आपला गुरु असतो, आपण त्याच्या विश्वासही ठेवला पाहिजे. आज सांगितलं नाही उद्या होईल असं नाही. आज मला सरांनी, मला वाटतं राहुल सरांनी, म्हणजे जे तुम्ही दोन हजार सतरा साली माझी पत्रिका बघितल्यानंतर असं लिहिलं होतं की माझ्या आयुष्यात बंगला आहे, गाडी आहे, सगळं आहे.
हम्म.
पण मी खरं सांगू, मी माझ्याकडे काहीच नव्हतं, साधी नोकरी नव्हती. तर मी मी स्वतः म्हटलेलं माणूस आहे, काय सरांनी माझीच पत्रिका, माझी बायकोही म्हटली की यार ही पत्रिका तुमचीच आहे का? पण आज तुम्हाला खरं सांगू, सल्ला देणारा खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि घेणाऱ्याने पण तो सल्ला घेताना मनापासून घेतला पाहिजे आणि त्याचा विश्वास ठेवला पाहिजे. आज सरांच्या जसं दोन हजार सतरा साली लिहिलेली जी गोष्ट आहे, आज दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पण गाडी आहे, बंगला आहे, मला सगळं त्या पद्धतीने सगळं माझ्या आयुष्यामध्ये ते आलेलं आहे त्या ज्या दिलेल्या टायमिंगनुसार. त्यामुळे देणारा खूप, आपण जो ज्योतिष ज्यांच्याकडे आपण जाणार आहोत
हम्म. बरोबर आहे.
तो अभ्यासू असला पाहिजे, नाही तर तुम्ही जर थर्ड पर्सनकडे कुठेतरी गेला तर तो ज्योतिषशास्त्राला त्याचा डाग लागला जातो. मग तो नाव मग एकामुळे ते चर्चा होते की फसवणूक झाली, हे झाली.
हम्म हम्म.
पण देणाऱ्याने पण ज्याच्याकडे जावं तो गुरु व्यवस्थित असला पाहिजे, ते शास्त्र जे अभ्यास करणारा व्यक्ती प्रॉपर असला पाहिजे, बस.
हम्म. बरोबर आहे ते. म्हणणं बरोबर आहे, कारण अभ्यासक आहे, एखादा चांगला अभ्यासकच तुम्हाला चांगलं मार्गदर्शन दाखवू शकतो.
शंभर टक्के
अर्धवट अभ्यास आहे किंवा ज्याने थोडाफार अभ्यास केलेला आहे अशा माणसाचा सल्ला आपल्याला शेवटी घातकच ठरतो.
त्रासदायक ठरतो, नाही त्रासदायक ठरतो.
हा हा. जसे की अर्जुन कृष्णाचा सल्ला घेत होता आणि दुर्योधन शकुनी मामाचा.
बरोबर बरोबर, फरक पडला ना.
मग सल्लागार, हा सल्लागार शेवटी जीवनामध्ये आपल्या इम्पॉर्टंट असतो. बरं, आता पुढचा असा प्रश्न आहे, तुमच्या जीवनात झालेला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून झालेला फायदा, म्हणजे ज्योतिषशास्त्राचा सल्ला घेतला आणि मग तुम्हाला काय बेनिफिट झाले, तसंच ज्योतिषशास्त्राच्या सल्ल्यातून नुकसान जरी झालेलं असेल तरी तुम्ही ते सांगितलं तरी चालेल.
बरोबर बरोबर. पहिली गोष्ट, इथं आल्यानंतर मी आलो जेव्हा राहुल सरांकडे मी आलो त्यावेळी माझ्याकडे काहीच नव्हतं. एक अडकलेला माणूस कुठेतरी काठीचा आधार घ्यायला येतो, त्या पद्धतीने एक चला आता आपण ज्योतिषशास्त्राकडे पण जाऊ, सर आमचेच होते.
हम्म.
मी बघितलं, त्याच्यामध्ये मी पार्टनरशिपमध्ये धंदा करायचो.
हम्म.
फायदा जर सांगायचा झाला तर मी पार्टनरशिपमध्ये भरपूर नुकसान आहेत, मी जॉब पण करायचो. पहिला प्रश्न सरांना विचारला, मी आहे बी एस सी केमिस्ट, पण मला धंदा करायचा आहे सिव्हिलचा, तर मी धंदा करू का नोक नोकरी करू?
हम्म.
पण त्यावेळी सरांनी मला तुम असं सांगितलं गेलं की तू धंदाही करू शकतोस आणि नोकरीही करू शकतोस. पण मला नोकरी करायची नव्हती, मला धंद्यात उतरायचं होतं. म्हणून सरांना मी दुसरा प्रश्न विचारला, मी आहे बी एस सी केमिस्ट, तर मी सिव्हिल इंजिनिअरच्या म्हणजे सिव्हिल लाईनला मी घुसू शकतो का? तर सरांनी सांगितलं हो घुसू शकता.
त्याच्यानंतर मी त्या पद्धतीने त्यांनी एक मला फक्त एक म्हणतात ना कान मंत्र किंवा गुरुमंत्र जे काय जे त्या त्यांच्या शास्त्रानुसार जे बघितलेलं वाक्य की त्या गोष्टी करत असताना बिझनेसमध्ये तुम्ही कोणाशी पार्टनरशिप कोणत्याही स्वरूपाची ठेवू नका, नाहीतर तो तुमचा धंदा हंड्रेड पर्सेंट डुबणार. आणि तो मागे मी अनुभवलेले बोल होते आणि स्वतः मी ते अनुभवलं होतं. मग ते तो जो बोललेला जो टर्निंग पॉइंट आहे आणि त्या त्याच्यानंतर तुम्ही
म्हणजे सल्ला दिल्यानंतर का सल्ल्याच्या आधी बिझनेस मध्ये लॉस झालता?
सल्ल्याच्या आधी मी भरपूर पार्टनरशिपमध्ये लॉस झालेलो, शंभर टक्के ही वेळ नसते आली.
मग जर अगोदर सल्ला मिळाला असता पार्टनरशिप, हा म्हणजे सल्ल्यानंतर फायदा झाला.
आणि पार्ट हा त्यावेळेला पण मी पार्टनरशिपमध्येच बिझनेस करायचो, पण सल्ला घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून मी पार्टनरशिप बंद केली.
हम्म.
आणि त्याच्यानंतर जे काय सरांनी मला दिल्या पद्धतीने, तुम्ही त्या दिल्या पद्धतीने जे काळ वेळ, बाबा ह्या वेळेला धावलं पाहिजे, चाललं पाहिजे, प्रत्येक डिसिजन कधी घेतलं पाहिजे, कोणत्या वेळेला घेतलं पाहिजे, हे तुम्ही सर्व डिटेल्स मला एक वर्ष दोन वर्षाचे लिहून दिला होता.
हम्म.
त्या पद्धतीने सगळे योग आले. आणि जसं तुम्ही सांगितल्या पद्धतीने आज सर्व म्हणजे आयुष्यामध्ये वीस वर्षामध्ये पण मी ज्या गोष्टी करू शकलो नाही हे मी चार ते पाच वर्षामध्ये आज त्या माझ्याबद्दल चांगल्या घडल्या.
हम्म. हम्म.
आणि ते शंभर टक्के तुम्ही दिलेला एक मार्गदर्शन, ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन जे तुम्ही कुंडली बघून सांगितलं, काही जिथं तुम्ही गायडन्स पण दिलं की हे केलं पाहिजे, तेही खूप फायदेशीर ठरलंय आणि ते मी आजही करतोय.
हम्म. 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 तर हा
तोटा म्हटलात ना तर मी खरं सांगतो, तोटा हा विषय नाहीच आहे, आपली मानसिकता आहे. जर कुठे एखादा ठेस लागत असेल तर आपण असं समजलं पाहिजे की ती ठेस लागणार होती, हा पाय मोडणार होता पण आपलं बोट कापलंय, पण आपण ते शास्त्राला समजलं पाहिजे.
हा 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 हा
पण आपण असं लगेच दोष देऊन चालणार नाही.
हम्म.
सरांनी जर मला सांगितलं की गाडी आहे बंगला म्हणून मी झोपलेलो नाही, सर पण मला बोलले की दिनेश हे मलाच मी कन्फ्युज होतोय की सरांनी असं काय लिहिलं की माझीच कुंडली आहे का, पण नंतर मग तुम्हीच नंतर जाताना बोललात आणि कोणीतरी असं माझे पण म्हटले होते आपलं धावणं काम आहे, आणि मी त्यानुसार धावलो, त्या वेळेनुसार धावलो.
हा हा हे पण महत्वाचं आहे. <laughs> हा हा बरोबर.
आणि हंड्रेड पर्सेंट देणारा मार्गदर्शक खूप इम्पॉर्टंट असतो, मी परत परत सांगतोय.
हम्म.
तसे मार्गदर्शक आणि तसे ज्योतिषशास्त्रामधले जे प्रोफेसर जर आपल्याला भेटले तर प्रत्येक जण आपला येणारा प्रसंग प्रसंग टाळू शकत नाही, पण त्या प्रसंगावर मात करण्याची जी त्यांच्याकडे जी कला आहे किंवा ते देणारे जे मार्गदर्शन आहे, त्यांच्याकडे जे उपाय आहेत खूप फायदेशीर आहेत.
हम्म. हम्म. माझं असं म्हणणं आहे ह्याच्यामध्ये ज्योतिषाचा जो काय आहे ना, ज्योतिषशास्त्राचा हा फायदा आहे. ज्योतिषाचा याच्यामध्ये काय श्रेय नाहीये, फक्त ज्योतिषाने ती कुंडली व्यवस्थित वाचून सांगणं हे महत्वाचं असतं.
बरोबर.
हा हा हे जे तुम्हाला हा हे हे अं, हा ह्याचं जे श्रेय आहे, हे ज्योतिषशास्त्राला जातं.
हा, म्हणून मार्गदर्शक महत्वाचा आहे.
हा, हे ज्योतिषाला हा
नाही शंभर टक्के, पण ज्योतिषशास्त्राचा आधार घेणारे पण काही वेळेला चुकीचे मार्गदर्शन वेळ काढणारे पण आहेत ना या समाजामध्ये.
हा चुकीचं मार्गदर्शन होऊ शकतं.
असं आहे.
पण हे ज्योतिषी म्हणून ह्याच्यामध्ये माझा असा काय रोल नाही, मी मी काय चमत्कार केलेला नाही, फक्त बाबा की मी कुंडलीचं परफेक्ट रिडिंग करून सांगण्याचा प्रयत्न केला होता.
बरोबर बरोबर प्रयत्न
ठीक आहे, पुढचा आता प्रश्न बघूया तुमच्यासाठी. आता अनुभूती आणि प्रचिती आलेले प्रसंग तुम्ही सांगितलेले, फायदा कसा झाला ते पण सांगितलेलं आहे.
शंभर टक्के.
बरं, ज्योतिषशास्त्राकडून तुमची म्हणा किंवा एक सामान्य माणसाची काय अपेक्षा आहे?
अपेक्षा जर म्हटलात ना साहेब, अं, आपण ज्या दिवशी आपण जो आपण ज्योतिष आपण जो समजा आम्ही जेव्हा तुमच्याकडे येतो एक अपेक्षाने येतो, अडकलेलाच माणूस येतो आणि तो योग येतो, तो यावा पण लागतो, माझं असं मत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अडकल्याशिवाय माणूस येत नाही, सगळं असताना कोणी येणार पण नाहीये.
हम्म. हम्म.
तर ज्या वेळेला आपण ज्योतिषांकडे येतो तर तो आपण, हा मी परत एकदा परत तुम्हाला सांगतोय, निवड आपली महत्वाची आहे. आपण जो ज्योतिष निवडतोय तो महत्वाचा आहे.
ज्योतिषी निवडतो तसा डॉक्टर निवडणं महत्वाचं आहे, शिक्षणामध्ये गुरु निवडणं महत्वाचं आहे, व्यक्ती निवडणं महत्वाचं आहे ज्या त्या प्रोफेशन मधली, तसे ज्योतिषी निवडणं महत्वाचं आहे.
हा, काही वेळेला प्रत्येक वेळेला डॉक्टरचा गुण येत नाही. हा, येस येस पण पण काही लोक, हा महत्वाचा पण आहे, पण काही लोक ज्योतिषी चांगले निवडतात पण त्यांच्या उपायांवर किंवा दिलेल्या त्यांच्या गायडन्सवर विश्वास नसतो.
हम्म.
हा एक तोटा आहे. त्यामुळे दोष दोन्ही साईडून कधी कधी लागतो. जसं आम्ही जेव्हा तुमच्याकडे आलो, हा लोक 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 हम्म म्हणून तेच
लोकांच्या अपेक्षा काय आहेत किंवा जे ज्योतिषाकडे जाताना लोकांच्या मनामध्ये काय आहे किंवा त्यांच्या अपेक्षा आहे काय, ज्योतिषशास्त्राची काय मर्यादा आहे?
शंभर टक्के म्हणूनच मी तेच थोडा बॅकग्राऊंडला का गेलो, आपण जर अपेक्षा ठेवत असेल तर विश्वास पण ठेवला पाहिजे ना सर.
हम्म, की जसं मी प्रत्येक हा
आज ज्योतिष सरांनी सांगितलं असेल ना, जसं तुम्ही मला एक उदाहरण दिलं होतं, मला काही विश्वास नव्हता.
हा बरोबर आहे.
एक सिंपल उदाहरण जसं दिलं, उद्या पाऊस पडणार आहे, ओके, ज्योतिष काय पाऊस थांबवणार नाहीयेत ना,
हा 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 मग तसं जीवनात येणारी घटना माणूस तर ते ज्योतिषी कडूच हा
बरोबर ना? घटना तर तुम्ही हा तुम्ही थांबवू शकणार नाहीयेत, पण तुम्ही सांगितलं ना मला की बाबा दिनेश उद्या पाऊस पडणार, तू छत्री घेऊन जा.
हा
माझं काम आहे ना छत्री घेऊन जाणं. उद्या जर म्हटलं आयला आज ऊन पडतो आणि ज्योतिषाने काय सांगितलंय, पाऊस पडणार आहे, चुकीचं सांगितलंय, पण तो वातावरणात बदल होणार आहे तुम्हाला माहिती असतं.
हा हा हा
मग त्यानुसार आमचं काम आहे छत्री घेऊन जाणं. जर नाही गेलो तर मीच आजारी पडणार आहे भिजून, मलाच ताप येणार आहे, मलाच डॉक्टरकडे जावं जावं लागणार आहे.
हम्म हम्म
पण हे ज्योतिषांना प्रॉपर कळतं आणि मग त्यांनी सांगितलेलं जे समजा छत्री घेऊन जायचं काम जर मी नाही केलं तर हंड्रेड पर्सेंट मी आजारी पडणार आहे, मला डॉक्टर करावं लागणार आहे, माझं नुकसान होणार आहे.
हम्म हम्म
म्हणून माणसाने जाताना आपण विश्वास पण ठेवला पाहिजे तेवढाच त्या व्यक्तींवर.
हम्म
म्हणून ज्योतिषशास्त्रांकडे आमच्या अपेक्षा जर म्हटलं ना, आमची जेवढी अपेक्षा आहे तेवढे आम्ही त्या अपेक्षेप्रमाणे तर वागलंही पाहिजे.
हम्म. नाही, ज्योतिषाकडून माझा प्रश्न ऍक्च्युअली काय माहिती का, तुम्ही कुंडली पाहण्यासाठी वेगवेगळ्या ज्योतिषांकडे जाता, मग कि- ज्योतिषशास्त्राकडून किंवा त्या संबंधित ज्योतिषाकडून, शास्त्राकडून किंवा ज्योतिषाकडून तुमच्या मनामध्ये मनामध्ये काय अपेक्षा असते?
येस, हम्म. बघा, अपेक्षा तर आम्ही पूर्णच ठेवून येतो की बाबा माझी कुंडली चांगलंच असलं पाहिजे.
हा
पण ज्योतिष असे असतात की जे आहे ते रियालिटी सांगतात, जे तुम्ही सांगताय हंड्रेड पर्सेंट त्याच्यावर तुम्ही उपायही चांगले देताय आणि त्यानुसार सगळ्या गोष्टी स्टेबलही होत आहेत.
हा हं,
हीच अपेक्षा आहे की तुम्ही आमच्यासारख्या व्यक्तींना जर ह्या स्टेजला आणू शकत असाल तर प्रत्येक, माझे असे म्हणणं आहे की हात मोडणार आहे तिथं तुम्ही बोट कापेपर्यंतच तुम्ही चांगले उपाय देता, प्रश्नच नाही, प्रसंग थांबवता येत नाही. पण हे जे तुम्ही काम करताय माझ्यासाठी किंवा अजून अनेकांसाठी असं मत आहे की हा तुम्ही जो दिलेला जो सल्ला आहे किंवा जे गायडन्स आहे असंच लोकांपर्यंत हे चांगलं उत्तमात उत्तम जे कार्य करताय आणि एक चांगलं मार्गदर्शक जे आजपर्यंत तुम्ही चालू ठेवलं आणि हंड्रेड पर्सेंट त्याचा आम्हाला रिझल्ट भेटतो, अशीच अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांसाठी ह्या गोष्टी करत राहाव्या.
हं, हं, हं. ठीक आहे. हम्म. बरं, ज्योतिषशास्त्राचा प्रचार आणि प्रसार करायला तुम्हाला आवडेल का?
शंभर टक्के साहेब.
का पण आता ज्योतिषाच्या विरोधामध्ये बोलणारी मंडळी खूप आहेत. म्हणजे शास्त्र खोटं असतं, शास्त्र थोतांड आहे किंवा अं, बेबनाव शास्त्र आहे, ज्योतिषी काही सांगतात. मग तुम्हाला जर वाटलं की ह्या शास्त्राचा प्रचार प्रसार व्हावा तर तुम्हाला आवडेल का?
साहेब कसं आहे, अंधश्रद्धा वेगळी आली.
हा, अंधश्रद्धा.
अंधश्रद्धा ज्योतिष म्हटलं की काही लोकांना अंधश्रद्धा वाटते. आता जर समजा मी एखाद्या मित्राला म्हटलं मी ज्योतिषाकडे जातो, मग त्यांना वाटणार मी भक्ताकडे जातोय.
हा
एक असा विषय येतो, लक्षात घ्या. पीएचडी केलेला व्यक्ती शिक्षक आहेत, आज माझ्यासमोर जे बसले ते पीएचडी केलेली व्यक्ती आहे, शिक्षक आहेत, म्हणजे त्यांना अंधश्रद्धा हा आणि ज्योतिष याच्यामधला फरक हंड्रेड पर्सेंट माहिती आहे.
हा हा.
आणि मी जाणारा व्यक्ती पण मलाही कळलं पाहिजे.
इथं शास्त्राला ग्रह ताऱ्यांचा आधार आहे.
येस, आपल्याला जो आपली जी कुंडली आहे, हा जे एन्व्हायरमेंट मध्ये जे काय जे रेज असणार आहे, जे वाईट ज्या गोष्टी चांगल्या वाईट त्यांचा त्यांच्या दृष्टीने तुम्ही आम्हाला गायडन्स करत असता.
ग्रह तारे नक्षत्र. हा
म्हणजे आमच्या कुंडलीमध्ये जे आमच्या भाग्यामध्ये येते, भाग्य बदलत नाही पण भाग्यामधल्या गोष्टी तुम्ही सांगताय.
हा हा हा. हम्म हम्म.
पण अंधश्रद्धा म्हटलं तर अशी लोक आहेत की भाग्य बदलावे लागतात असे सांगणारे आहेत, त्याच्यामध्ये हा फरक आहे.
ठीक आहे. आता पुढचा, हा पुढचा म्हणजे ज्योतिषशास्त्राचे जे उपाय आहेत, कर्मकांडाला तर माझा म्हणजे विरोधच आहे.
बरोबर
हा, पण अं, आपण म्हणतो उपासना किंवा भक्ती मार्ग किंवा जे सायंटिफिक रत्नांसारखे उपाय आहेत, दान धर्माचे उपाय आहेत, अं, तर असे उपाय मी सुचवत असतो.
बरोबर. येस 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 बरोबर
पण मग अशा उपायांचा तुम्हाला काय फायदा झालाय का?
बरोबर. शंभर टक्के होतोय. आजही तुम्ही तीन चार वर्षापूर्वी दिलेले काही मंत्र आहेत, काही तुम्ही उपाय आहेत, ते मी आजही करतोय.
हं,
तुम्ही दिलेले जे रत्न आहे ते आजही माझ्यासोबत आहे आणि खूप इफेक्टिव्ह आहेत.
हं, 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 हं.
असं नाही की अं, म्हणजे कोणत्याही प्रकारचं वाईट उपाय किंवा वाईट अं, सांगणं किंवा हे करा ते करा नाही. जे एक मानसिकतेसाठी जे योग्य आहे ते तुमचे उपाय आहेत, मंत्र आहेत, त्या आरोग्यासाठी खूप चांगले आहेत.
हा हा. हं, हं. तुमच्या जे घरामध्ये ज्योतिष बघण्याची काय परंपरा
नाही, कधीच नव्हती, कधीच नव्हती.
नव्हती? बर, ठीक आहे. इथून मागे नव्हती, पण आता तुम्ही तुमच्या वेळेनुसार चाललं.
हो, मी चालू केल्याने ती चालूच राहणार.
हा, वेळेनुसार तुम्ही सल्ले घेणार.
<laughs> हो हो, मी आता पाच वर्ष तुमच्याकडे, मी दर वर्षाला एक अपॉइंटमेंट माझ्या असते.
हं, हं, हं. बरं, आता प्रश्न असा आहे, अजून तुम्हाला ज्योतिषशास्त्राबद्दल तुम्हाला स्वतःहून काही सांगावं असं वाटतंय का?
जर लोकांना सांगायचं असेल तर माझं एवढंच म्हणणं आहे, जनतेला खरंच खूप, जसं डॉक्टरची प्रायव्हेट आपण डॉक्टर जसं ठर ठेवतो आपण घरगुती, तसंच एखादा ज्योतिषी असा ठेवावा की सगळ्याच गोष्टी डॉक्टरने पण होत नाहीत.
हम्म हा, जनतेला किंवा लोकांना. हम्म.
मी अनुभवलेला आहे प्रसंग. काही वेळेला ज्योतिषाचा पण मार्ग घ्यावाच लागतो, म्हणजे तेही आपले एक पर्सनल डॉक्टर किंवा पर्सनल आपला गायडन्स म्हटला तरी चालेल. फक्त तो निवडताना एक प्रोफेशनल असला पाहिजे आणि खूप हा अभ्यासू असला पाहिजे आणि प्रामाणिक असलं पाहिजे.
अभ्यासक पाहिजे. अभ्यासक आणि तो प्रामाणिक पाहिजे.
आणि त्याच्या जे त्याच्यापासून जे होणारे जे भरपूर हंड्रेड पर्सेंट आपल्या जीवनामध्ये बदल होतो, जो आज आम्ही अनुभवतोय.
हम्म.
आज आम्ही कुठल्या लेवलला होतो, कुठल्या लेवलला आलेलो आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की जो ॲस्ट्रॉलॉजी तुम्हाला आत्मविश्वास पण देऊ शकते.
शंभर टक्के देते, एक मानसिक समाधान पण येतं.
आणि समजा समजा तर तुम्हाला एखाद्या ज्योतिषाने चुकीचं म्हणजे तुमच्या जीवनामध्ये वाईट किंवा चुकीची घटना घडणार आहे, मग हे सांगितलं तर?
हम्म. बघा, जो मी मगाशीच सांगितलं, ज्योतिष हे घटना किंवा आपलं एखादं भाग्य बदलणारे नाहीये. जी घटना जी घडणार आहे, जे आपल्या नशिबात आहे ते सांगणारे आहेत.
हा
जसं मगाशी एक्झाम्पल दिलं, पाऊस पडणार आहे का ज्योतिषी थांबवू शकत नाहीयेत.
हा नाही.
लोक अंधश्रद्धा अशी सांगते, एखादा भगत असं सांगेल की उद्या मी पाऊस थांबवतो, तू बिंदास जा, हा डिफरन्स आहे.
हा हा
पण ते ज्योतिष ते ज्याच्यावरती उपाय देतात ते प्रामाणिक केलं ना तर हंड्रेड पर्सेंट त्याचा सत्तर टक्के इलाज आपल्याला भेटतो.
हा
एवढी मानसिकता आपली पण असली पाहिजे.
हा हा
पण नुसतं ज्योतिषांकडे गेलं आणि फक्त उपाय नाही केला आणि तरी मग दोष देणं चुकीचं आहे.
ओके. हम्म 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 हम्म. बरं, असं आता खूप एज्युकेटेड लोक असे मला भेटतात, तर म्हणजे त्यांचं असं म्हणणं असतं की शास्त्र वगैरे खोटं आहे किंवा हे किंवा बेबनाव आहे.
हम्म.
तर मग तुम्हाला लोकांना तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे प्रश्न असा आहे की जे ज्योतिषशास्त्राला मानत नाहीत त्यांचं कारण वेगळं असेल, त्यांचं काय वैयक्तिक असेल, त्यांना कधी अनुभव आलेला नसेल किंवा त्यांची त्यांना दोन अधिक दोन चारच उत्तर हवं असेल.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
हा, तर अशा लोकांना किंवा अशा व्यक्तींना तुमचं काय सांगणं आहे, म्हणजे तुम्ही काय सांगू शकता?
माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी अनुभवावरून बोललेलं जातंय का फक्त तुम्ही जसं बोललात दोन दोन चार, त्याच्यासाठी त्यांनी योग्य मार्गदर्शक आधी त्यांनी घ्यावा, एक वर्ष त्यांच्याकडून गायडन्स घ्यावा, अशा व्यक्तींकडून, अशा ज्योतिषांकडून जे प्रॉपर आहेत त्या समाजामध्ये, ह्या युगामध्ये जे आहेत आता वावरत आहेत, तर त्यांचा अनुभव घेऊन नंतर त्यांनी हे सल्ले करावे किंवा त्यांनी कमेंट्स करावे, अशी माझी इच्छा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मी त्यांनाही दोष देऊ शकत नाही, त्यांना कुठला अनुभव आलाय, त्यांनी जर चुकीच्या व्यक्तीकडून अनुभव घेतला असेल तर अनुभव हंड्रेड पर्सेंट त्यांचा चुकीचाच असणार आहे.
हम्म. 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 हम्म.
मग ते ते सगळ्यांना चांगलं वाईट सगळं त्याच्यातच आलंय. म्हणतात ना, सुक्याबरोबर ओलाही चालणार आहे.
हम्म. हम्म.
मग त्याच्यामुळे मी त्यांना असं असं मी त्यांना सांगू इच्छितो, तुमच्यासारखे जे ज्योतिष पीएचडी झालेले आहेत त्यांच्याकडून सल्ले एक वर्ष त्यांनी घ्यावे आणि अनुभव बघावा, त्याच्यानंतर त्यांनी कमेंट्स करावे, असं मी त्यांना सल्ला देईन.
हम्म. बर ठीक आहे. ल- लोकांनी म्हणजे ज्योतिषाला ज्योतिषाचा सल्ला घ्यावा, भक्ताचा सल्ला घ्यावा किंवा इतर पण समाजामध्ये अं, मार्गदर्शन करणारे लोक आहेत, तर म्हणजे त्यापैकी कोणाचा सल्ला घेतला पाहिजे?
मग प्रत्येकाचा गुरु वेगळा असतो,
कारण इथे ज्योतिषशास्त्राला शास्त्र आधार असतो.
बरोबर आहे,
इतर ठिकाणी म्हणजे काय न पाहता जे सांगितलं जातं.
ऑप्शन नसतं काय, ओरलीचा बोललं जातं.
हा हा ठीक आहे.
हे कसं शास्त्र शास्त्र आहे, जे कुंडलीमध्ये जे भाग्यामध्ये लिहिलं ते तुम्ही बदलू शकत ना, अशा गोष्टी तुम्ही सांगा.
हा हा हा. बरं, आतापर्यंत म्हणजे क- कोणकोणत्या ज्योतिषांचा सल्ला घेतला किंवा त्यांना कधी कोणाचा घेतला नाही, किंवा मा- मी माझ्याकडे तुम्ही आलेलं तर हे तुम्ही सांगितलं, मी सोडून कोणाचा कुठल्या अशा ज्योतिषाचा सल्ला घेतला होता का?
नाही नाही मी आतापर्यंत हा नाही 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 मी मला ज्योतिषांवर कधीच विश्वास नव्हता आणि कधी आपल्याला माहित पण नव्हतं की ज्योतिष मग सांगितल्यानंतर ह्या अशा गोष्टी होतात, चांगलं वाईट कधीच नव्हतं माहिती.
हा. हा.
अं, म्हणजे कधी असा योग आला पण नाही. मी बघतो, मी माझ्या मंदिरात जाऊन एक एक असा प्रसंग आला होता माझ्यावर की आम्ही दोन मित्र रस्त्याने चाललो तेव्हा मी माझी पार्टनरशिप होती, एका ताटात जेवणारे होतो.
किंवा कधी कधी रस्त्याने सांगणारे पण असतात. हा. म्हणजे तुमची आणि त्या दुसऱ्या मुलाची पार्टनरशिप होती बिझनेस मध्ये.
हा हा मित्र होतो, पार्टनरशिप होती, बिझनेसमध्ये होतो.
हा.
आणि एक तिथे एक व्यक्ती बसली होती, आम्हाला बोलवत होती, या तुम्ही रस्त्यावर बसणारे असतात ना ते, नाव येत नाही मला त्या लोकांचं, बाहेरून आलेलं असतं.
हा. हा.
अरे म्हटलं जाताय कुठे, तुम्हाला काय माहित नाही तिने आम्हाला कसं बघितलं, कुंडली काय नव्हतं.
त्यांच्याकडे काय असं कुंडली वगैरे काय? कुंडली होती का?
त्याने आम्ही रस्त्याने जात असताना तिने सांगितलं, अरे काय एक महिन्यात तुम्ही दुश्मन होणार आहात.
हा.
आम्ही म्हटलं काय मामा बोलताय, आम्ही एकत्र, आम्ही परत पुढे गेलेलो पाठी आलोय.
हा.
म्हटलं चला आपण यांची मजा घेऊ थोडं, आम्ही त्या वेळेला वेगळ्या लाईनचे होतो, चला मजा घेऊया.
हा. हा. हा.
म्हणतात या बसा, पैसे देऊ नका बोलले आम्हाला, पण तुम्ही दुश्मनी होणार.
हा. हा.
अहो म्हटलं मामा वर्ष झालं आम्ही एकत्र आहोत.
हा.
अरे तुम्ही बिझनेस करता, तुम्ही वेगळेच होणार, तू पार्टनरशिप मध्ये धंदा करणार आहेस ना, हा तुझा पार्टनर आहे ना, तुम्ही वेगळं, पुढच्या महिन्यात हा माझा नंबर घ्या आणि मला फोन करा.
हा. हा. हा.
आणि खरं सांगतो ते गोष्ट झाली, घडली.
ती घडली. मग त्यांनी कधी हात बघून सांगितलं?
हात बघितला ना त्याने आमचा,
हा, म्हणजे त्याचा माझा जसा कुंडली शास्त्राचा अभ्यास, त्याचा हस्त सामुद्रिकचा अभ्यास होता.
येस येस येस, त्याने हात बघितलं, हात बघितलं, आमचा चेहरा बघितला, हा पूर्ण.
हा, म्हणजे मुख्य सामुद्रिक शास्त्राचा अभ्यास होता.
पण मी त्यांना क्रॉस गेलो, साहेब हा नंबर माझा पण तुम्ही घ्या आणि तुम्ही आम्हाला कॉल करा एक महिना.
हम्म.
मी असं त्यांना उलटा बोललो, का एवढा कॉन्फिडन्स होता.
हम्म.
पण मी खरं सांगू, त्या माणसाचं एवढं प्रॉपर भाकीत निघालं.
हम्म. हम्म. हम्म.
ते लांबून कुठून तरी आले होते, म्हणजे महाडला, महाडला ते रस्त्याशी फिरतात ना ते, अं, नाही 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 रस्त्यावर असे बसले होते.
कुठे भेट झाली ती त्यांची? महाडला. महाडला म्हणजे काय मंदिर होतं की काय कार्यक्रम होता? हा.
ते टोपी वगैरे घालून येतात बघा, आपल्या यांच्यासारखे असतात ते सगळे. ते नाव सांग मला आठवत नाही नेमकी.
हा, महाडमध्ये झालती भेट.
महाडमध्ये हा, जस्ट ते रस्त्यावर बसलेले असतात ते पैसे घेऊन.
हा
काय काय लोक असतात ना पैसे घेऊन कुंडली बघा हे, पण त्या माणसाने एक महिन्यानंतर जेव्हा आम्हाला कळलं हंड्रेड पर्सेंट बाकीच झालं.
हा हा हा. म्हणजे ते त्याने सांगितलेलं बाकी सत्य ठर ते खरं ठरलं.
त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर चार तीन चार वर्षानंतर मला असं कळलं की नाही बाबा, त्यांनी तो प्रसंग आठवला होता मला. तेव्हा नंतर मग हा खरं ठरलं.
हम्म हम्म. ते नंतर खरं ठरलं. म्हणजे त्या ज्योतिषाचा हस्तसामुद्रिकचा अभ्यास होता होता.
येस येस आहे, शंभर टक्के आहे, जे बोललं जातं ते खरं आहे. त्याच्यानंतर मी हंड्रेड पर्सेंट ते विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी केल्या.
अच्छा. हम्म हम्म हम्म. दुसरा असा प्रश्न आहे, अं, ठीक आहे, पुढचा असा प्रश्न तुमच्यासाठी असा की जे इतर लोक आहेत, <clears throat> माझं तर असं म्हणणं आहे की शंभरला जर आपलं पॉप्युलेशन असेल तर त्यातले वीसच टक्के लोक ॲस्ट्रॉलॉजीचा सल्ला घेतात.
बरोबर.
हा, की जिथं शास्त्र आधार आहे, मग ग्रह, पंचांग, नक्षत्र, राशी.
हम्म. बरोबर.
पण बरेच लोक, जवळजवळ सत्तर टक्के लोक या शास्त्रा शास्त्राच्या सल्ल्यापासून दूर येत.
दूर आहेत. बरोबर.
तर त्यांनी तर त्यांची वेगवेगळी कारणं असतील, कोणाचा विश्वास नसेल, कोणाला अं, चांगला ज्योतिषी भेटत नसेल किंवा काय त्यांची वैयक्तिक काय कारण असतील, तर तर इतरांनी ज्योतिष सल्ला घ्यावा का, असं काय तुम्हाला काय वाटतं?
बरोबर. प्रत्येकाची मानसिकता वेगळी. बरं. माझं तर म्हणणं आहे हंड्रेड पर्सेंट प्रत्येक माणसाने ज्योतिषाचा सल्ला आयुष्यात एकदा घ्यायलाच पाहिजे.
हम्म
हंड्रेड पर्सेंट माझं म्हणणं आहे, घ्यायलाच पाहिजे, प्रत्येक व्यक्तीने घेतला पाहिजे.
हम्म, ओके. दुसरं आता पुढचा असा की ज्योतिषशास्त्राला अंधश्रद्धा म्हणता येईल का?
नाही म्हणता येणार.
म्हणजे कुंडली शास्त्र, हस्तसामुद्रिक शास्त्र, अंकशास्त्र.
कसं अंधश्रद्धा हा असा एक विषय आहे ना की त्यांच्याकडे प्रत्येक गोष्टीला ऑप्शन आणि रिझल्ट काही ना काहीतरी असतेच. ज्योतिषशास्त्र असं आहे की प्रत्येकाची कुंडली वेगळी आहे, प्रत्येकाचं भाग्य वेगळं आहे, प्रत्येकाचं जीवन वेगळं आहे. ती जीवनशैली तुम्ही जे आहे ते तुम्ही रेखाटून देताय, बाकी काय नाही.
हम्म हम्म हम्म
तुम्ही तुमच्या मनाचा कोणत्याही प्रकारचा तिथे काही टाकलं जात नाही.
हम्म.
आज माझ्या नशिबात समजा कुठं नुकसान असेल,
नाही, शास्त्राला अंधश्रद्धा आपण म्हणू शकतो का?
नाही अंधश्रद्धा म्हणू शकत नाही. तेच कुंडली जे माझ्या ज्या कुंडली किंवा जे माझ्या भाग्य सांगितलं जातं, जे आमचं टायमिंग, वेळ, काळ वेळ जे सांगितलं जातं त्या पद्धतीने जर आमचं नुकसान असेल तर नुकसानच बोललं जातंय.
हम्म हम्म हम्म
जे काय आमच्या आयुष्यामध्ये लिहिलेलं असेल किंवा कोणाच्याही कुंडलीत चार प्रकारची चार वेगवेगळे योग असतात सेम.
हम्म. सेम.
हा, त्याच्यामुळे अंधश्रद्धा हा म्हणूच शकत नाही आपण त्याला.
हम्म हम्म हम्म
आणि ते आपण लाईव्ह आपण ते बघतोय ना, जीवनामध्ये जे घडतंय ना ते आपल्याला प्रसंग कळतायत की पण.
हम्म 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 हम्म. <clears throat> कर्मकांडाला माझा अं, नेहमी विरोध राहिलाय की कर्मकांडाचे उपाय मी सांगत नाही, उपासना किंवा सायंटिफिक जे रत्नाचे उपाय आहेत ते मी सांगतो.
हम्म. बरोबर.
बरं, तुम्ही काय सांगू शकता कर्मकांडाबद्दल? म्हणजे मी तर वैयक्तिक नाही मानत, पण तुमचं मत काय आहे? कारण मी आजपर्यंत तुम्हाला कर्मकांडाचा कुठला सल्ला दिलेला उपायाचा?
कुठलाच नाही ना, बरोबर. मी खरं सांगायचं म्हटलं तर ना आपल्याला ज्योतिषशास्त्रावर विश्वास नव्हता ना कर्मकांडावर ना कुठल्याही प्रकारचा. मी कधी कुठे कोणत्याही प्रकार ठिकाणी गेलेलो पण नाही.
असा व्यक्ती आहे, म्हणजे मी माझा अनुभव सांगतोय. आता काही लोक जात असतील नसतील जात, तो त्यांचा पर्सनल विषय.
हा
पण माझं एवढंच म्हणणं आहे, कोणत्याही ठिकाणी जाण्याच्या आधी जर राहुल सर, आमचे राहुल भागवत सरांसारखे जर एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात एक गुरु म्हणून किंवा एक ज्योतिष म्हणून जर तुम्हाला लाभली तर पहिलं त्यांना तुम्ही प्रायोरिटी द्या. त्यामुळे कर्मकांड आणि ज्योतिष याच्यामधला तुम्हाला अंतर कळेल, हे महत्वाचं आहे.
हा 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 ओके. हं, हं.
कारण का ज्याचा त्याचा अनुभवाने
बरं, तुम्हाला अजून अं, काय बोलायचंय का?
नाही, एवढंच मी एवढंच सांगेन. आज राहुल भागवत सरांनी मला पाच वर्षापासून मी आज त्यांच्याकडे मी ज्योतिषांचा म्हणजे मार्गदर्शन घेतोय, सल्ला घेतोय कुंडली हा कुंडलीवरून.
हं, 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 हं. जे कुंडलीवरून मार्गदर्शन घेतात
आणि इतकं
तुम्ही आता, हा जे सांगताय ते सगळं म्हणजे श्रेय ज्योतिषशास्त्राला जातं, ते मला जात नाही.
शंभर टक्के ज्योतिष नाही नाही बघा तुम्ही अभ्यास केलात पण त्यालाही तुमची मेहनत आहे आणि आम्हाला तुमच्या स्वरूपात मी बोललो ना, भेटणारा पण तसा व्यक्ती लागतो, सांगणारे तसे व्यक्ती लागतात.
मी फक्त त्याचा अभ्यास केलाय. हा हा हा. हा, फक्त ते अभ्यास आणि रिडिंग महत्वाचं आहे.
येस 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 ते खूप तुम्ही प्रॉपर दिलात आणि त्यानुसार मला सल्ले दिलात, त्यानुसार मला वागण्याचे तुम्ही सल्ले दिल्यामुळं आज मी ह्या स्टेजवर आहे.
हम्म, हम्म. ना, म्हणजे ऍस्ट्रॉलॉजीचा, ज्योतिषशास्त्राचा जीवनामध्ये फायदा होते होते.
हंड्रेड पर्सेंट फायदा होतोय, हंड्रेड पर्सेंट पूर्ण त्याची लाईफ चेंज होते.
ठीक आहे. पण जर समजा कुंडलीमध्ये अ, पुढची लाईन खराब आली तर अ, ती स्वीकारण्याची पण मनाची तयारी होती.
हा मग ते त्या ज्योतिष हा त्या ज्योतिषाची नाही ना, मी तेच सांगितलं, ज्योतिष हा जे भाग्यात लिहिलंय तेच सांगणार आहे.
हा
मग तो त्याच्या त्याच्या आता बघा त्याचा काळ वेळ आणि त्याचं नशीब ते तुम्ही बदलू शकत ना, देव बदलू शकत ना.
हा
मी आज तुम्ही बोलला नसतात नाही बाबा तुझं तू हे ह्या पद्धतीने आहे, ऍक्सेप्टच केलं पाहिजे आणि तुम्ही ते बोलताय त्याच्यामुळे तुम्हाला दोष देण्याचा अर्थच नसणार आहे.
हा हा हा.
हा विषय आहे.
ओके, ठीक आहे. तर आज या ठिकाणी आपल्याकडे बी एस सी केमिस्ट्री झालेले, अ, बघा म्हणजे व्यक्ती एज्युकेटेड आहे, सुशिक्षित आहे आणि जो जिथं शास्त्र आधार आहे आपलं, म्हणजे ज्योतिषशास्त्राला पंचांग आहे, ग्रह तारे नक्षत्र यांचं भ्रमण आहे. सुशिक्षित व्यक्ती ॲस्ट्रॉलॉजीवरती या ठिकाणी विश्वास ठेवते आणि <clears throat> आपल्याकडे या ठिकाणी आज ते खरं तर माझ्याकडे ते आले होते, अ, तर मी म्हटलं आपण इंटरव्ह्यू घेऊयात काय तुमचा, तर ते फटकन तयार झाले आणि या ठिकाणी आज आपण हा व्हिडिओ शूट केला.
<laughs>
त्यांना मी आपल्या NAVYUG PRACTICAL ASTROLOGY Marathi चॅनलमधून, महाराष्ट्रातील मराठी माणसाचा मराठी ज्योतिषवरील चॅनल यांच्याकडून मी त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
ओके, धन्यवाद.
त्यांच्या पुढील आयुष्य सुख समाधानी समृद्धीचं जावं आणि इंटरव्ह्यू दिल्याबद्दल त्यांचे हार्दिक असे मी आभार मानतो आणि या ठिकाणी आपण थांबूया.
तुमचे पण आभार.
पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. अं, ज्योतिषशास्त्रावरती विश्वास असणारी व्यक्ती आणि ज्योतिषशास्त्रावर विश्वास नसणाऱ्या व्यक्तींचाही या ठिकाणी इंटरव्ह्यू घेऊन आपल्या चॅनलवरती पुन्हा लवकरात लवकर भेटूया. धन्यवाद.
नमस्कार.